कोळपे हातवर करा. सार्थक दरेकर, तन्मय कोळपे या की लवकर पैलवान. चला आता मोठ्या गटाच्या कुस्त्या पाहिजेत आपल्याला. महिला गट आणि ओपन गट, बुलेट गाड्यांचा गट, दोन बुलेट आहेत. म्हणून अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा. मांडवगण फराटाचे सर्व ग्रामस्थ आणि दादासाहेब गणपतराव फराटे पाटील आणि सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार आणि सर्व दानशूर मंडळी, त्याचबरोबर वस्ताद मंडळी, या गावची बरीच मंडळी आहेत. कैलासाजी पैलवान रामनाना खंडेराव फराटे पाटील, पैलवान बाळासाहेब यशवंत कोळपे, शिरूर केसरी मांडवगण फराटेचे शिवाजी रमेशराव जगताप, स्वप्नील सतीशराव शितोडे आणि राज्य पातळीवर स्पर्धा गाजवणारे या गावचे पैलवान पहा. पैलवान श्री आत्माराम विनायकराव फराटे पाटील, पैलवान संभाजीनाना कोंडेराम फराटे पाटील, पैलवान विलासभाऊ दत्तू जगताप आणि श्री बबनराव नानासाहेब तावरे पैलवान. ही आपल्या गावचं हे वैभव आहे. आणि अनेक दानशूर मंडळींना सकाळी सर्वांचा नाव
प्राध्यापक संजयराव डफळ आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
जवळजवळ 14 गट आहेत. आता देणगीदार बी भरपूर आहेत. उद्या आपण सर्वांचा नाम उल्लेख, कारण दानशूर बक्षीस वितरण करतानाही, कारण कोणी एकटा हे कार्य करू शकत नाही. म्हणून साथी हात बढाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून केलेलं कार्य त्याचा आनंद वेगळा असतो. सगळ्यांनी मिळून सगळ्यांना कार्याचा वाटा उचलला आहे, तेव्हा हे राष्ट्र उभं राहतं. तेवढा एवढा मोठा सोहळा उभा राहतो. प्रत्येकाचं योगदान, प्रत्येकाचं योगदान आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक शक्ती आहे. प्रत्येक व्यक्ती, कोणी काही नका देऊ द्या, परंतु प्रत्येक व्यक्ती एक शक्ती आहे. 18 पगड जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर घेतलं. 18 पगड सलग 325 वर्ष अन्याय आणि अत्याचार फुलत्या नखाऱ्यासारखे या भूमीवरती पडत होते. सलग 325 वर्ष अन्याय आणि अत्याचार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष कोळपे का विजयी, शबास. चला अभिषेक नाणेकर चिंचोली, ओपन द्या, मला गट द्या, ओपन गट द्या. यस यस चालेल. करण पवार, चालू आहेत ना, थांबा. अभिषेक नाणेकर, अभिषेक नाणेकर लाल काशोम, महेश येळे शिरसगाव, दोघांना पहिला चला ना इकडे. अभिषेक नाणेकर, महेश येळे शिरसगाव. आता ओपन गट ऐका. करण पवार शिरूर लाल काशोम, विकी गायकवाड गोरेगाव निळा काशोम, संग्राम शेडगे रांजणगाव लाल काशोम, सागर गव्हाणे निमगाव म्हाळुंगी निळा काशोम, धनंजय टाळोळे कानोर लाल काशोम, गोरख गव्हाणे अन्नापूर ब्ल्यू काशोम, अजित पवार अन्नापूर लाल काशोम, नाही महेश पवार, महेश पवार शिरूर लाल काशोम, रोहन चव्हाण आंबळे निळा काशोम, चेतन पवार शिरूर लाल काशोम, संस्कार एलबर मोठीवाडी निळा काशोम, प्रतीक बेंद्रे आंबळे लाल काशोम, श्रेयस होळकर जातेगाव निळा काशोम, अमोल धुमाळ धुमाळवाडी लाल काशोम विरुद्ध योगेश वाघमोडे नावरा निळा काशोम.
वरद विनायक हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर आदरणीय भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत.
ज्ञानेश्वर एलबर मोठीवाडी लाल काशोम, अथर्व चव्हाण चव्हाणवाडी. 52 आणि 4 कुस्त्या संपल्यानंतर आणि महिला ओपन नंतर महिला श्रेया होळकर जातेगाव रेड काशोम विरुद्ध प्रिया खेडकर ब्ल्यू काशोम, कीर्ती पवार चितनी रेड काशोम विरुद्ध संस्कृती कांबळे मांडवगण ब्ल्यू काशोम, प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव ढमढेरे, पत्रकार पांडुरंग काळे आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. देशाचा चौथा स्तंभ पत्रकार सार्थक दरेकर विजय का? सार्थक दरेकर विजय.